नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन पिकावरती येलो मोझॅक नावाचा जो व्हायरस आहे, तो प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरस वाढत आहे. हा जो व्हायरस आहे, हा व्हायरस जो ओळखण्याची जी पद्धत आहे, तर आपल्या सोयाबीनमध्ये ज्यावेळेस अशा प्रकारे हे पिवळे पानं पडतात आणि पानं हे सुरकटून जातात, ज्याच्यावरती पिवळा आणि हिरवा डाग आपल्याला दिसतो, तर ह्या व्हायरसची ही लक्षणे आहेत. तर हा व्हायरस ज्यावेळेस वाढत असतो त्यावेळेस शेतकऱ्यांनी लगेचच शेतामधून त्या ज्या ठिकाणी जे पिवळे पडलेले पान आहे, तर ते पान जे आहे ते उपडून टाकून फेकून त्याचा विघटन करणे खूप गरजेचं आहे, जो की हा व्हायरस पसरणार नाही याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. कारण की या व्हायरसवरती कुठल्याही प्रकारचा उपाय व औषध हे नाही, त्यामुळं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याचं विघटन करताना याला आपण जमिनीमध्ये गाडणे किंवा याला जाळून टाकणे हा पर्याय याला वापरणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही या पद्धतीने जर करू शकला नाहीत, तर यामुळे आपल्या सोयाबीनच्या उत्पादन क्षमतेवरती परिणाम होण्याची शक्यता दाट असते आणि सोयाबीनची वाढ होणे, जसे की आता इथं पहा, याच्यावरती येलो मोझॅक हा व्हायरस आलेला आहे आणि या व्हायरसमध्ये या सोयाबीनची जी शेंग आहे ही शेंग लागण्यास सुरुवात झाली आहे, परंतु ह्या शेंगा पूर्णपणे वाळून जात आहेत आणि या वाळून गेलेल्या शेंगेमुळे हा पूर्णपणे जे झाड आहे सोयाबीनचे जे रोप आहे ते पूर्णपणे नष्ट होऊन याच्यामुळे हाचा प्रसार दुसऱ्या सोयाबीनच्या झाडांना होणारच आहे. हा जो व्हायरस आहे हा व्हायरस पसरण्याचे कारण म्हणजे जे काय आहे की पांढरी माशी आहे, तुडतुडा आहे, जे की एका पानावरून दुसऱ्या पानावरती शेतामध्ये भ्रमण करते वेळी बसतात आणि त्याचा जो अंश आहे तो दुसऱ्या सोयाबीनला लागण होते आणि तो झपाट्याने शेतामध्ये पसरत जातो आणि सर्व सोयाबीनचे आपले जे प्रक्षेत्र आहे त्या प्रक्षेत्रावरती आपल्याला त्याचा परिणाम आपल्याला जाणवतो. तर यासाठी जो उपाय म्हणजे जर पाहिला असता तर आपण ह्या पांढरी माशी आणि जो तुडतुडा आहे यासाठी जो उपाययोजना फवारणी करणे खूप गरजेचे आहे. आणि या फवारणीसाठी जे औषधे आहेत तर यामध्ये आपण कीटकनाशक, बुरशीनाशक व मायक्रोन्युट्रिएंट जे घेणार आहोत तर त्याच्यामध्ये आपण हर्क्युलस 25 ग्राम घ्यायचा आहे, हारू जे आहे ते 50 ग्राम घ्यायचं आहे आणि कॉम्बो नावाचे जे औषध आहे ते 30 ग्राम घ्यायचं आहे आणि याचे सगळ्याचे मिश्रण करून आपल्याला 15 लिटर पाण्यामध्ये याची आपल्या प्रक्षेत्रावरती आपल्या शेतावरती फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या येलो मोझॅक व्हायरसवरती पूर्णपणे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सोयीचे जाईल. तसेच आपण पांढरी माशी व माव्याचा परिणाम जो आहे तो कमी प्रमाणामध्ये झाला आहे की नाही ही गोष्ट जी आहे ती ही पाहण्यासाठी आपण कीटकदर्शक जाळ्यांचा वापर करू शकतो. पिवळ्या रंगाचे कीटकदर्शक जाळे हे आपण वापरू शकतात. पाहून त्या माशांचा परिणाम जो आहे तो कमी झाला आहे की नाही ते आपण पाहू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या शेतावरील जो आहे तो येलो मोझॅक व्हायरस जो आहे तो हा व्हायरस जो आहे तो हा व्हायरस कमी करण्यासाठी उपाययोजना करावी. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.